नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. एकदा परत एकदा मनापासून धन्यवाद. जे काही नवीन सबस्क्रायबर आले त्यांना एक विनंती परत एकदा की बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पडत जातील. आणि अगदी थोड्या दिवसात तुमचा एवढा मला सपोर्ट भेटला त्याबद्दल परत एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. असंच तुमचं सहकार्य प्रेम माझ्याबद्दल असू द्या. आपण प्रत्येक दिवशी एक नवीन कंटेंट घेणार आहोत. तर आजचा विषय आपला असा होता की आपण गावाकडील भाग व्यवसायाबद्दल आपण एक दोन तीन दिवस <clears throat> सविस्तर चर्चा केलेली आहे आपण, नाही का, दोन चार व्हिडिओ मागची गावाकडील व्यवसायाबद्दलच झालेली. तर आजचा व्यवसाय आपण शहरी भागातील आहे ना, जे काही व्यवसाय छोटे मोठे व्यवसाय त्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहे. तर विषय असा होता की शहराकडं जरा बघण्याचा विचार केला समजा व्यवसायाच्या बाबतीत तर भरपूर अनेक व्यवसाय तिथं का जो फक्त <clears throat> करणारा व्यक्ती पाहिजे, कारण भरपूर छोट्या मोठ्या गोष्टी भरपूर सुरुवात करू शकतो. तिचं जीवन जगणं अवघड नाही, दोन पैसे कमवणं विशेष नाही, फक्त तुमच्यात कर्तृत्वाची तयारी पाहिजे, स्वतःचं कुठंतरी एक स्वतःचं नियोजन पाहिजे त्या गोष्टीसाठी. तर सर्वांना महत्त्वाचं एक सांगणं होतं की शहराकडील व्यवसायामध्ये आता आपण प्रामुख्यानं पाहतोय सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे का नाश्ता वगैरे जे काय असेल, जे काय खाण्याच्या सुखसुविधा असेल, नाश्ता असेल किंवा पाणीपुरी सेंटर असेल, भेळ सेंटर असेल, हॉटेल असेल किंवा कचोरी सेंटर असेल किंवा चहाची टी पॉईंट असेल आपण ज्याला म्हणतो, किंवा नाश्त्यासाठी वडापाव वगैरे, हे जे काही ब्रेकफास्टसाठी ज्या या गोष्टी छोटे मोठे व्यवसाय एकदम अगदी निगडीत आहे. कारण धावपळीचे जीवन आहे, प्रत्येकाला तेवढा वेळ नाही ना. पोह्याचा स्टॉल असन, जी ह्या ज्या गोष्टी एका कंपनी वर्ग आला तिथं इंडस्ट्रीयल सगळा एरिया असल्यामुळं या गोष्टी भरपूर चालणाऱ्या व्यवसायात मोडतात. त्याच्यामुळं सगळ्यांना एक नम्रतेची विनंती का जे काही छोटा मोठा व्यवसाय तिथं लाज न बाळगता स्वतःचं काहीतरी सुरुवात करा. आता हे व्यवसाय निगडीत झाले शहराशी, ज्यात की आपण समजा आत्ता पाहिलं की फक्त खाण्यासंदर्भात मी बोललो आहे, त्याच्यासारखे बरेचसे व्यवसाय तिथं नाही का, का समजा दूध डेअरी असेल किंवा अजून सलूनचं दुकान असेल, ब्युटी पार्लर वगैरे असतील किंवा आज अजून बऱ्याचशा गोष्टी का ज्या की तुम्ही त्या छोट्या मोठ्या पद्धतीनं करू शकता. आता मी माझा एक छोटासा अनुभव सांगतो की एम I D C जवळपास मी चार ते पाच वर्ष काढलेले आहेत सुरळीत. ज्यावेळेस तिथं म्हणजे दिवसाची ज्यावेळेस सुरुवात होती, काय धावपळीचं जीवन आहे, सकाळी सात ते सात ज्यांची बारा घंटे ड्युटी किंवा नऊ ते पाच ज्यांची जनरल आहे किंवा शिपवाईज असेल तर होतं काय माहिती आहे का, रूमवरती तो व्यक्ती किंवा नाश्त्याला त्याला पुरेसा वेळ नसल्यामुळं बाहेर बरेचसे जण नाश्ता करतात. आता आमच्या कंपनीसमोर गेटसमोर एक पोह्याचं स्टॉल होतं, दहा रुपये प्लेट पोहे होते त्यावेळेस, दहा रुपये प्लेट पोहे, त्यासोबत छोटंसं थोडं फरसाण यायचं त्या पोह्यासोबत. पण नाश्त्याची क्वालिटी एक नंबर होती आणि त्यांची कस्टमरशिप इतकी होती ना का एखाद्या व्यवस चांगल्या व्यावसायिकाला लाजवेल एवढी त्यांची अर्निंग होती. म्हणजे काय सांगायचा उद्देश काय का व्यवसाय छोटा जरी असला तो तुमचा कोणत्या भागात आहे, शहराशी निगडीत आहे, तिथं पब्लिक प्लेसमध्ये, त्याच्यानुसार तो चालणारच, त्यात काही शंका नाही. आता बऱ्याचशा गोष्टी अशा पण आहे का आता तिथं सिटीसारख्या ठिकाणी आता बाहेरचे तरुण जे काय तिथं शिकायला येतात किंवा जॉबसाठी येतात. आता सगळेच फॅमिलीयर असतील असं नसतं, काही बॅचलर पण असतात. त्यांच्यामुळे मेस सुविधा वगैरे आपण ज्याला म्हणतोय की बाबा मंथली जे काय ठरवलेला असतो मेसच्या डब्याचा रेंट वगैरे, त्या पद्धतीने तुम्ही मेस सुविधा पण चालू शकता. हॉटेलच्या ह्या गोष्टी आल्या आत्ता नाश्त्याच्या, मी मी काय जे आत्ता जे बोललो आहे ते दोन मिनटात ते, आणि प्लस असे बरेचसे व्यवसाय आता शारीरिक स्वास्थ्यासाठी बऱ्याचशा गोष्टी तिथं आता नवनवीन आधुनिक येत आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय की बाबा आता काळानुसार आहे ना व्यवसाय बदलत चालले, त्या गोष्टींची गरज वाढत चालली. झालं काय, माणूस कमकुवत होत चाललेला आहे कुठंतरी. या रासायनिक खतांचा वापर जे काय वापरून जे काय खानपानाचे जे काही पदार्थ तयार होत आहे मार्केटला, त्याच्यामुळे माणूस कमकुवत होत चालला. मग त्याच्यामुळं स्वतःच्या शरीराकडं शरीराकडं लक्ष देण्याचं प्रमाण पण आत्ताशी लोकांशी ज्यांना ज्यांना कळतं आहे ते आत्ताशी द्यायला लागले. तर म्हणजे सांगण्याचा उद्देश काय का तिथं शरीर स्वास्थ्यासाठी जे काय चालणारे बिझनेस आहे, तुमचे जिम असन, खे खेळ असतील, काही मैदानी खेळ असेल, ज्यांनी स्पोर्ट्ससाठी जागा एक स्पेसिफिक आखलेली असेल, तो एक छोटासा व्यवसायच ठरू शकतो. त्याच्यात कमीपणा काय, किंवा चालू केला तर तो सिटीसारख्या ठिकाणी धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला तेवढं मैदान नाही आहे स्वतःचं, किंवा स्वतःला वेळ नाही देता येत, तर त्या स्पेसिफिक जागेत जाऊन तुम्हाला जरा खेळायला चान्स आहे किंवा जिमसाठी आपण ज्याला म्हणतो शरीर स्वास्थ्यासाठी वेळ काढणं गरजेचं वाटतं आहे, तर तो अगदी तिथं एक कस्टमरशिप बॉन्डिंग तुमची तिथं झालेलीच असणार आहे. आता त्याचबरोबर आता श शहरी भागात विषय येतो परत इंटरनेट आणि हाय कनेक्टिव्हिटीचा. होतं काय का प्रत्येक ठिकाणी आज इंटरनेटची गरज झालेली आहे, नेट कनेक्टची. तर छोटे मोठे व्यवसाय काय, वायफाय वगैरे बसवणं, लॅन वगैरे बसवणं, परत केबल सर्व्हिस प्रोव्हाइड करणं, पुन्हा जे काही कम्प्युटर शॉप रिपेअरिंग असेल, मोबाईल रिपेअरिंग असेल किंवा प्रिंटर सर्व्हिस वगैरे, ह्या ज्या काय रिपेअरिंगच्या ज्या काय सगळ्या गोष्टी त्या व्यवसायाच्या त्यात निगडीत येत आहे, इलेक्ट्रॉनिकच्या किंवा सर्व्हिस अँड रिपेअर्स अँड सेल्समध्ये येत आहे, तर हे छोटे मोठे व्यवसाय तुम्ही चालू करू शकता. असे बरेचसे व्यवसाय तुम्ही चालू करू शकता शहरी भागात. आणि त्याचबरोबर राहिला विषय काय की आज एक क्रायटेरिया झालेला आहे नाही का, आज कंपनी जीवनातील तुम्ही धावपळ पाहू शकता, एम I D C किंवा कंपनी साईटला, कोणत्याही कंपनी साईटला जा की एकदम पळपळीचं जीवन झालेलं आहे. बारा घंटे ड्युटी, आठ घंटे ड्युटी, किंवा जनरल शिप असेल नऊ ते पाच असेल किंवा सात ते सात असेल किंवा सात ते साडेतीन असेल, ह्या ज्या काय शिपमध्ये काम करणाऱ्या लोकांना यांना सर्व्हिस जास्त जास्त प्रोव्हाइड करण्याची गरज आहे. काय होतं आहे, वेळ नाही त्यांना मार्केटला कुठं काही जायचं आहे आणायचं आहे. मग आज होम डिलिव्हरीसाठी आपण जे काय म्हणतो ऑनलाईन आधुनिक पद्धतीनं जे काही खाद्य तुम्हाला पोहोच होतं आहे घरी, तर त्यात आता बऱ्याचशा तुम्हाला सांगतो झोमॅटो असेल, ह्या स्विगी असेल, ह्या बऱ्याचशा ऑनलाईन घरपोच खाद्यपुरवठा करणाऱ्या कंपन्यांनी एक बिझनेस म्हणूनच त्याकडे बघितलं आज ते चांगल्या लेवलला आहे. सांगण्याचा उद्देश काय का तुम्ही घरपोच दूध देताय, घरपोच अनेक गोष्टी पोच करताय. आज कमी वेळेमुळं धावपळीच्या जीवनात कमी वेळ असल्या कारणानं आज जेवढं तुम्ही डोर स्टेप देणार तेवढं कमीच आजच्या कालावधीत. मग त्या ह्या गोष्टी तुम्हाला कुठंतरी आकलन करून याच्यात नवनवीन डेव्हलपमेंट काय करता येईल तरुण प तरुण पोरांनी, त्याचा थोडासा विचार करा आणि त्या गोष्टी तुम्ही प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर विषय राहिला शिक्षणाचा, तर शिक्षणाचा आता कॉलेज आहे, कॅम्पस कॉलेज आहे तिथं, किंवा आपण जे काय म्हणतो ना शिक्षण संस्था आहे किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये तिथं आहे, शिकवणी वर्ग ज्याला म्हणतो लहान मुलांपासून तर मो थोडा मोठ्यापर्यंत जे काय आहे ना, तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्यात जर स्किल असेल तर ते तुम्ही स्वतः चालू करू शकता, त्याबद्दल शंका नाही. आणि अजून बरंचसं सांगायचं गेलं तरी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, ट्रान्झॅक्शन लेवल तिथं जास्त आहे, त्यामुळे एखाद्याचं लेनदेन असेल, कॅश विड्रॉल वगैरे हे जे छोटे मोठे शॉप आहे, कॅश विड्रॉल, कॅश पैसा भरणे किंवा पैसा पाठवणे किंवा पैसा घेणे किंवा ऑनलाईन तिकीट बुकिंग असेल, हे जे छोटे मोठे व्यवसाय ते व्यवसाय पण तुम्ही तिथं करू शकता. त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट म्हणलं, सिटी म्हणलं, ट्रान्सपोर्टेशन त्याचं वेगवान प्रमाण आहे एकदम नाही का, कुठं कोणाला काही गरज पडली भाड्यात भाडेतत्वावर गाडी द्यायची ती पण द्या, सीटर असेल किंवा इंडस्ट्रियल जरी गाडी तुमच्याकडे असेल तर तुम्ही छोटासा व्यवसाय तिथं त्या पद्धतीनं सुरू करू शकता. आणि प्लस त्याचबरोबर जे काही आता रू रूम वगैरे रेंटवरती दे देताय तिथं नाही का, हा एक छोटासा व्यवसायच झालेला आहे का छोटासा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा किंवा तुमच्याकडं आहे तिथं वडलोपार्जित सगळं स्ट्रक्चरचं तुम्ही त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, रूम्स वगैरे अवेलेबल जर असेल किंवा हे जे काय नवीन बॅचलर पोरं येणार आहेत गावाकडनं किंवा ज्यांना खरंच जॉबची गरज आहे ते तिथं थांबणार आहे, त्यांना तुम्ही ते रूम वगैरे ज्या काही सर्व्हिस देणार आहेत ह्या सगळ्यात महत्त्वाच्या आहे. मेसचं त्याचबरोबर झालं, रूमचं झालं, तिथलं जे सामाजिक काही ज्या गोष्टी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं झालेलं काय आहे का आज कुठंतरी एक मनाची शांतता पाहिजे म्हणून धावपळीच्या जीवनातून थोडासा वेळ काढून निवांत बसण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जागा पाहिजे. आपण ज्याला काय गार्डन वगैरे म्हणतो नाही का, तिथे गेल्याच्यानंतर थोडंसं प्रसन्न वाटतं. आता हे पण छोटा व्यवसायाचंच म्हणाला, छोटा म्हणण्यापेक्षा तुम्ही कोणत्या स्केलवर करता त्याला महत्त्वाचं आहे. मग जागा असेल, तुम्ही जर सुरुवात करू शकत असाल त्या ठिकाणी तर तुमचं वडिलोपार्जित आहे बा प्रॉपर्टी किंवा जागा आहे त्या ठिकाणी तुम्हाला चालू करायला चान्स आहे, तर ह्या गोष्टी पण तुम्हाला तिथं करायला काय हरकत नाही. त्याचबरोबर राहिला विषय तुमचा इलेक्ट्रॉनिक्स वगैरे दुकान आहे, ट्रेडर्सचं दुकान आहे समजा नाही का, खेळ भांडी वगैरे ज्या काय बऱ्याचशा किराणा होलसेल जे काय मार्केटिंगचे काय साधन आहे ते तुम्ही हळूहळू प्रमाणात चालू करू शकता. तरी ह्या विषयावर जास्त न बोलता आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतो थांबत आहो काही वेळ अभावी. तरी जे काही मागच्या व्हिडिओत सांगितलं व्यवसायाबद्दल असेल, गावाकडील व्यवसायाबद्दल असेल किंवा शहरी व्यवसायाबद्दल असेल, तर यानंतरच्या व्हिडिओत आपण पूर्ण व्हिडिओ त्या जो काही व्यवसाय आहे, जो काही संबंधित व्यवसाय त्या व्यवसायाबद्दल आपण त्या गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न करू. तुमच्या मनात म्हणजे पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवला जाईल त्या व्यवसायात, तरी पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुम्हाला काही नवनवीन गोष्टी समजत जातील. आणि तुमचा फीडबॅक माझ्यासाठी महत्त्वाचंच आहे. मी अगोदरच्या व्हिडिओत पण सांगितलेलं आहे, काय होतं तुमचा फीडबॅक माझ्यासाठी महत्त्वाचा काय आहे का कुठेतरी माणसाला व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा येते. आणि यापुढचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच ज्यांच्यापर्यंत आज हे चॅनल पोहोचलं नसेल त्यांच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपले नातेवाईक असेल, मित्रपरिवार असेल, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून फक्त चालणार नाही, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली पडत जातील. धन्यवाद. शुभ सकाळ परत एकदा सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.